हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Bill. बिलचा मराठीत अर्थ देयक, हिशोबाचा आकडा, हुंडी, कायद्याचा मसुदा, विधेयक, पक्ष्याची चोच, जाहिरात, भित्तीपत्रक, जाहिरात करणे, जाहीर करणे, देयक पाठवणे किंवा ला बिल देणे होत आहे. बिलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, Will you pay the bill? दुसरा वाक्य आहे, The bill amounts to rupees five hundred. तिसरं वाक्य आहे, The bill will become law next year. चौथा वाक्य आहे, The sparrow hit the ceiling fan and injured her bill. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.